अभिनेत्री स्मिता शेवाळेने काही दिवसांपूर्वी स्टार प्रवाहावरील मुरांबा या मालिकेतून प्रेक्षकांचा निरोप घेतला. लेक कबीरला वेळ देता यावा म्हणून स्मिताने हा निर्णय घेतलाय. तर आता तिने स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर तिच्या पुण्यातील घराची सफर दाखवली आहे. स्मिताच्या घरात आल्यावरच स्वामींचा फोटो पाहायला मिळतो. त्यानंतर लगेचच एक छान असं बुकशेल्फ आपल्याला पाहायला मिळतं, ज्यात तिने तिच्या आवडती पुस्तकं आणि ट्रॉफीज ठेवल्या आहेत. तर लिव्हिंग एरियामध्ये तिने छान अशी भारतीय बैठक ठेवलेली आहे. गॅलरीमध्ये तिने तिच्यासाठी आणि लेक कबीरसाठी एक कॉफी टेबल ठेवलाय, जिथे बसून कबीर शाळेतून आला की ते दोघे सुद्धा गप्पा मारतात. याचसोबत तिने तिची आणि कबीरची बेडरूम सुद्धा अगदी छान अरेंज केली आहे. तर लक्ष वेधून घेतायत ते स्मिताच्या घरातले गालीचे. ते ठेवण्याचं कारण सुद्धा स्मिताने सांगितलं. ती म्हणाली, हे ठेवल्याने आपली जी पाच इंद्रिय आहेत त्यांना अवेअरनेस येतो. तर स्मिताचं किचन सुद्धा छान अरेंज करण्यात आलंय. यात मी कबीरला आवडणारे पदार्थ अगदी मन लावून बनवणार आहे, असंही ती म्हणाली. स्मिताच्या घरात एक वर्करूम सुद्धा आहे, जिथे बसून ती तिचं काम करते आणि व्हिडिओ सुद्धा शूट करते. तर याच खोलीत एक छान असा देवारा सुद्धा ठेवण्यात आलाय. तुम्हाला स्मिताच्या घराची ही सफर कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.